मिरजेतील गाडवे चौकात असणाऱ्या पेट्रोल पंपावर चारचाकी वाहनात टाकलेल्या डिझेलमध्ये पावसाचे पाणी मिक्स झाल्यामुळे वाहनधारकांनी पंप चालकांना धारेवर धरले. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी पेट्रोल बंद ठेवला. मिरजेत गाडवे चौकात पेट्रोल पंपावर सायंकाळी साडेचार वाजता काही चारचाकी वाहनात डिझेल भरण्यात आले. डिझेल भरून झाल्यानंतर सदरची वाहने काही अंतरावर गेल्यानंतर बंद पडली. यावेळी या ठिकाणी वाहन चालकांनी सदरचे वाहन मेकॅनिकलला बोलावून चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र सदर वाहन चालू न झाल्याने त्यांनी पाहणी केली असता या ठिकाणी असणाऱ्या डिझेलमध्ये पाणी मिक्स झाल्याचे त्यांना आढळून आले. याबाबत त्यांनी पेट्रोल पंपच्या जमिनीत असणाऱ्या टाकीची पाहणी केली असता त्या पेट्रोल पंपाच्या टाकीच्या वरती पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणावर साचले होते. सदरचे पाणी हे डिझेलच्या टाकीत गेल्याने सदर पंपातून वाहनात हे पाणी गेले असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आला आहे. मात्र या घटनेमुळे वाहनधारकांच्या गाड्यांचे मोठे नुकसान झाले.
माझं नाव वसीम गोडीमार. मिरज मिरची बाजार येथे गाडवे पेट्रोल पंप आहे. तिथं आम्ही माझ्या भावाबरोबर आलो होतो, गावाला चाललो होतो आम्ही हैदराबादला. तर इथं आल्यानंतर आम्ही डिझेल टाकी फुल केली. त्या डिझेल टाकी फुल केल्यानंतर शंभर किलोमीटर शंभर मीटर गेल्यानंतर गाडी बंद पडली. तिथनं आम्ही परत मिस्त्रीला बोलून चेक केलो तर त्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स आहे. आमच्याबरोबर आणि एक दोन गाड्या आहेत, त्यांचं पण तसंच झालं प्रॉब्लेम. पंपाच्या बाहेर गेल्यानंतर गाडी त्याची पण त्यांची पण बंद पडली. काय दोन तीन गाड्या आहेत काय. आणि आम्ही मालकाला मॅनेजरला बोलवताना मॅनेजर लवकर येईना, मालक लवकर येईना. आणि मालकाला फोन करून बोलल्यावर मालक आमच्याबरोबर शिवीगाळ करायला लागलेत काय आणि आणि आम्हाला धमकी द्यायला लागले. त्यामुळं आहे ना आता आम्ही इथं डिझेल भरायला यायचं का नाही यायचं हे आम्हाला प्रश्न पडलं आहे. कारण का आम्ही कायम इथं पेट टू व्हीलरवर पेट्रोल भरायला येतो, हे करतो आहे. याच्या अगोदर पण दो तीन चार वर्षापाठीमागे टेम्पोमध्ये पण असं प्रकार घडला आहे. तेव्हा आम्हाला तेव्हा करून दिलं होतं, तेव्हा गाडी मालक होता. आता दुसरं कोणतरी चालवायला घेतलं आहे म्हणे काय. तर आता हे मालक आम्हाला उलट सुलट काय काय आम्हाला तू काय करणार आहेस, आहे भांडणं करणार आहेस का असं बोलायला लागलं. काय मिळावं एवढंच आम्हाला अपेक्षा आहे. आणि ग्राहक कसं हे येणार इथं परत असं जर सर्व्हिस भेटायला लागली तर.